ही बिल्डिंगवर बिल्डिंग असे भव्य दिव्य विद्यालयाचे नैसर्गिक सौंदर्य पाहून मला येथे कोणी ओळखेल का, शिक्षक ओळखतील का आणि मित्रांसोबत चांगली ओळख होईल का, हे सगळे प्रश्न घेऊन मी खूप मोठ्या अंतःकरणाने मी या विद्यालयामध्ये प्रवेश केला. पण नंतर हे विद्यालय कधी आपलं वाटायला लागलं हे समजलेच नाही. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. सन्माननीय प्राचार्य, आदरणीय सर्व शिक्षक, माझे जिवलग मित्र आणि येथे उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. माझे नाव रोहन भाऊसाहेब गवते. मित्रांनो, आपण सर्वजण जाणतो की आज आपला शाळेचा शेवटचा दिवस आहे. आज आपण एका छोटासा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो आणि मला माझे मनोगत व्यक्त करण्याची परवानगी द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. मित्रांनो, आजचा दिवस हा अत्यंत भावूक दिवस आहे. हा दिवस केवळ माझ्यासाठीच नाही तर माझ्या मित्रांसाठी देखील अत्यंत भावूक दिवस आहे. कारण आजपर्यंत मुक्काम एका ठिकाणी होता, मात्र हा मुक्काम येथे संपला आहे. जो दिवस आपल्याला नको तो दिवस अखेर आला आहे. आजपर्यंत आपण अनुभवलेल्या सुखाचे क्षण आणि गोड कडू आठवणी आणि आपले संपूर्ण शालेय जीवन भूतकाळामध्ये सोबत घेऊन जाण्याकरिता आजचा दिवस उभा आहे. उद्यापासून सर्वांना प्रवास वेगवेगळा आहे हे छाती ठोकपणे आपल्याला सांगत आहे. गेली 2 वर्षे आपण ज्या घरात सर्वजण एकत्र राहिलो, एकत्र वाढलो, ज्ञान घेतले, जीवाभावाचे मित्र भेटले, आई वडिलांचे प्रेम मिळाले, अशा आपल्या हक्काच्या घरातून बाहेर पडावे लागणार आहे. एका अनोळखी म्हणून या ज्ञानाच्या घरात प्रवेश केला. मला आपलेसे म्हणणारे येथे कोणीही नसताना देखील मी या शाळेमध्ये प्रवेश घेतला. या शाळेने मला आपलेसे करून घेतले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे त्या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले आणि आमच्यावर उत्तम संस्कार केले. आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा तसेच चिवचिवाट सहन केला. आमचे काही चुकल्यावर त्यांनी आम्हाला शिस्त लावली. आमची ही शाळा ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, सहकार्य, आदर, बंधुभाव, एकता इत्यादी अनेक गोष्टी आपण शिकलो. म्हणूनच मला असे वाटते की एकनाथ महाराज म्हणतात, पक्षी अंगणी उतरली ते का गुंतणी राहती. या अभंगातून आपल्याला सर्वच प्रश्नांचे उत्तर मिळतात. अजून खूप काही आठवणी माझ्या स्मरणामध्ये आहे, पण सर्व स्पष्ट करू नाही शकत. म्हणूनच म्हणतो, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा विरहाचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. गुरुजनाबद्दल सांगावे तेवढे कमीच आहे, तरी काही आठवणी जड अंतःकरणाने सांगतो. मी हॉस्टेलमध्ये राहत होतो, पण मला 2 वर्षात असे वाटले नाही की मी हॉस्टेलमध्ये राहतो, कारण आमच्यावर मुर्दारे सरांनी एवढे प्रेम केले की असे वाटायचे आपल्या घरीच आहोत. व मुर्दारे मॅडम यांनी सुखदुःखात आईचे प्रेम दिले. यांच्या दोघांबद्दल कसे बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे निघून गेले हॉस्टेलचे दिवस कळेलच नाही मला, कसे निघून गेले हॉस्टेलचे दिवस कळेलच नाही मला.
धुंबळ सर हे आम्हाला वर्ग शिक्षक होते. त्यांचा आवाज आमच्या कानात अजून पण येतो. तो म्हणाले, ते मुलांचा आवाज जर आला तर अगदी शांत आवाजात म्हणायचे असत, बाळांनो बडबड करू नका. एवढ्याच शब्दावर अगदी आम्ही शांत व्हायचो. जाधव सरांविषयी सांगावेसे वाटले की जाधव सरांनी क्लासमध्ये कधीच पुस्तक आणले नाही. ते अगदीच न पुस्तक आणता आम्हाला खूप छान शिकवत असे. एक वेळेस शिकवताना असताना एक मुलं बडबड करायला लागला आणि सरांनी त्याला शिक्षा नाही केली, पण फक्त म्हणाले उभा राहा. तो उभा राहिला. सरांनी त्याला प्रश्न विचारले, आपल्या भारताच्या शेजारील देशाचे नाव सांग. तरी त्या मुलाला सांगता आले नाही. खाली मान घालून उभा राहिला. सर म्हणाले, तू जर शिकवत असताना बडबड न करता लक्ष दिले असते तर तुला मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला आले असते. काटे सरांविषयी सांगायचे म्हणले तर आम्हाला विज्ञान विषय खूप छान शिकवत असत. मात्र तास चालू असताना थोडा जरी आवाज आला तर शिक्षा ही 100% असायची. हे तर वर्गातली झाले. ग्राउंडवर सुद्धा एखाद्या मुलगा जर बेशिस्त वागला तर त्यालाही शिक्षा तर करत असत व लगेच पालकाला फोन करत असत. त्यांना कुठे कसल्याही प्रकारची तडजोड नसायची. मराठी विषयाचे शिक्षक खताळ सर. खताळ सर हे खूप छान शिकवत असत. मुले तोंडाला हात लावून बसले की त्यांना खूप राग यायचा. लगेच खवळून सांगत असायचे, मागे बेंचला टेकून बसा, बेंच त्याच्यासाठी आहे. दुसरे आपल्या सर्वांच्या आवडतीचे व अगदी हसून खेळून शिकवणे आदरणीय बोडके सर. बोडके सर हिंदी विषय शिकवत असताना मुलांनी बडबड केली तर ते मुलांना म्हणायचे, मला खाली यायला लावू नका, खाली आलो ना कानफड फोडीन की तू डायरेक्ट बिन सायकलीचा घरी जाशील. गाडगे सर विषयी बोलायचं झालं तर सर आम्हाला गणित विषय शिकवत असत. ते पुढे फळ्यावर गणित सोडत असताना मुले मागे खूप बडबड करायचे. त्यांना मुलांचे नाव माहीत नव्हते. ते मुलांना बोऱ्या नावानेच आवाज देत व गणित खूप छान सोडून देत असत. कानडे मॅडम इंग्रजी विषय शिकवत असत. इंग्रजी विषय अगदी समजलेला असा छान शिकवत असत. जर मुलांनी अभ्यास नाही केला तर व लिखाण पूर्ण नाही केले तर मॅडम खूप शिक्षा करत असत. बाकी शिक्षकाविषयी सांगायचं म्हटलं तर मी या शाळेत नववीला आलो होतो, म्हणून मला बाकी शिक्षकाविषयी काही माहीत नाही. तरी मी तुम्हाला सांगतो, सगळे शिक्षक खूप छान शिकवतात व आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय ढोले सर हे खूप छान मार्गदर्शन करतात. गायकवाड मामा व ओळ मामा यांना पण आम्ही खूप त्रास दिला. तो म्हणजे हौदातले पाणी संपले संपले की पळत पळत मामा मामा करत यायचो व मोटर चालू करा म्हणायचो. ते अगदी मोठ्या अंतकरणाने हातातील काम सोडून देऊन अगोदर मोटर चालू करायचे. आमच्याकडून कधी कधी टाकी फुल होऊन पाणी खाली जायचे, पण कधीच दोघेही मामा खवळले नाही. त्यामुळे मामा व तुम्ही सगळे जिथे असो तिथे तुमची आठवण नक्की येणार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जय श्रीराम, जय शिवराय, धन्यवाद.